ना वाटत नाहीये अरे बापरे काय झालं काळजीच कारण नाही प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली माझ्या पलीने मार्गदर्शन केलंच आहे आता तिला तुमच्या माईची गरज आहे येते ताई पोटात खूप दुखतंय घाबरू प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होतं जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आली आहेस

मुलगी एकदा नाही तर तीन वेळा जन्म घेते एकदा आईच्या पोटातून एकदा ती आई होते तेव्हा पण तिसरी आणि महत्वाची वेळी म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते ते ਜੁਂ ਤੁਝਾਈ ਛ । ਜਾਨਿਲਾਤ ਤੇਰਿਗਡੇ ਤਾਧੀ । ਜੁਂ ਤੇਰਿਗਡੇ ਤੁਝਾਈ । ਸਮੁਣਾ ਸਾਯਾ ਇਰਾਂ ਇਸ਼ਾਰਗ਼ਦੀ । ਤੁਝਾ ਸਮੁਣਾ ਚ । ਜੁਂ ਸਾਲਾਤ ਦ� हे सुंदर वरदान आहे जे फक्त स्त्रियांना मिळत आई बाबा ही शाळेत पहिली आहे आई कुठे असतो आज आपल्या प्राचीला पाहायला पाहुणे मंडळी येणार आहेत का तयारीला लगा अहो पण किती लहान आहे ती आई जेवढं सांगितलं जात तेवढंच करावं निघा ऐकलंच ना बाबा काय म्हणाले तू नाहीच येणार तुम्हाला सोडून समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत नाही जी लाडी sắp हे हाफ हाफ इन योर